नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया फोर टक्स ब्लाऊज स्टिचिंग व्हिडिओ. तर मी कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो पण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का याला स्टिच कसं करायचं आहे. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज fashion या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आता आपण बऱ्याचदा बाही कटिंग करताना तुम्ही पाहिले, पण ते बाहीला जॉईंट कसा द्यायचा आणि नंतर स्टिच कसं करायचं हे पण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णच बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. का मी त्याला दोन फोल्डमध्ये कपडा काढला आहे. सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस आपल्याला घडी मोठी लागते तर अशा पद्धतीने शक्यतो कटिंग करायची, म्हणजे आपल्याला दोनच साईडने बाही जोडावी लागेल. आता एकदा मी बाही जॉईंट करताना एकदा मी जो आपण थोडासा कपडा घेतला तो खालून घेतलेला, आता मी वरच्या बाजूने घेतले, म्हणजे समोरासमोर ठेवल्याच्या नंतर एक साईड पूर्ण होऊन जाते. आता चेक करताना बघा अशा पद्धतीने करायचं. जी आपली घडी आहे ती आपल्याला फोल्ड करायची आणि उरलेला कपडा कट करायचा आहे. किती सिंपल पद्धतीने आपण बाहीला जॉईंट दिला आहे बघा, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही आणि फिनिशिंगसोबत आपल्याला बाहीला जॉईंट देता आला. तर सेम पद्धत आपल्याला दोन्ही बाजूनी पण करायची. तर आपण आता त्याला दाबशिलाई पण द्यायची, का दाबशिलाई दिल्याच्या नंतर फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता जर आप आपल्याला जर समजा बाहीला लेस आली किंवा पायपिंग आली, स्टोनची डिझाईन आहे, काही पण असू द्या आणि जॉईंट द्यायची वेळ येते, तर मग ते जॉईंट किती द्यावा लागतो हे पण आपल्याला चेक करता आलं पाहिजे. आता डबल फोल्डमध्ये हा कपडा आहे, तर आपल्याला एकसारखं जर कट करायचं असेल तर ते अशा पद्धतीने कट करा. आता याची भरपूर सारा कपडा होता, मग मी एकच साईडने जॉईंट दिला. उलटी सुईची बाजू आपल्याला पाहून घ्यायची. नंतर आता मी याचे दोन फोल्ड केलेले नाही आहे, सिंगलमध्येच मी याला शिलाई मारते. आपल्याला अजून त्याच्या मधोमध कट करायचं आहे, कारण हा पूर्ण अखंड कपडा आहे. आपल्याला अजून त्याचे दोन भाग करायचे आहेत.
तर दोन्ही साईडला मी बाही जोडून घेते. आता याच्या मधोमध आपल्याला कट करायचं आहे, सेंटरमधला काढायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपली बाही पूर्ण कंप्लीट होती. आता बाही जोडताना याला रेडीमेड पायपिंग आली, तर मग मी अस्तरला समोरच्या बाजूने फोल्ड केले. अर्धा इंच एवढं फोल्ड करायचं आहे आपल्याला, कारण आपण एक इंच जास्त घेतो. आता अस्तर एकावर एक ठेवून आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर सोपी पद्धत आहे, ज्यावेळेस आपण अशा पद्धतीची बाही जोडतो ही पण सोपी आहे आणि याच्या अगोदर मी दुसरे व्हिडिओ टाकले ते पण सोपे आहे. तर तुम्हाला जसं योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही शिवू शकतात. तर मी जोडून झाल्याच्या नंतर पूर्ण कट करते. तर बघू शकतात बाहीला फिनिशिंग किती व्यवस्थित आली. तर सेम पद्धतीने दोन्ही बाही मी जोडून घेतली. आता समोरासमोर आपल्याला दोन्ही जे आपले फ्रंट भाग आहे ते समोरासमोर ठेवून घ्यायचेत, कारण कधी काय होतं लक्षात येत नाही आपल्याला सुईचा आणि उलटी बाजू. तर एकच साईडने दोन्ही म्हणजे व्हायला नको, तर त्याच्यासाठी मग आपल्याला समोरासमोर ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं. आता आपण गळा जोडून घेतल्यावर आपल्याला उरलेला कपडा सगळा काढून टाकायचा आहे आणि टच करून आपल्याला पुन्हा एकदा दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई ही डबल येते, अस्तरवर एकदा आणि वरच्या बाजूने एकदा. तर पूर्ण आता स्टिच करायचं आहे चारही बाजू. आता ज्यावेळेस आपण टक्स घेतो तर आपल्याला फक्त फ्रंटचा टक्स हा महत्त्वाचा असतो, एक इंचाचा. बाकीचे नॉर्मल जरी टक्स घेतले तरी पण चालते. का तुम्ही फिनिशिंग पाहिलीच असेल तर किती व्यवस्थित आली. कटोरी ब्लाऊजला पण कट सॉरी फोर टक्स ब्लाऊजला पण कटोरी ब्लाऊजसारखी फिनिशिंग येऊन जाते. सिंपल पद्धत आहे. कटिंग तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का बऱ्याच जणांचा ज्यावेळेस फोर टक्स ब्लाऊज शिवल्याच्या नंतर चपटा बसतो किंवा ते फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, तर अशा पद्धतीने शिवा, तुमचा फोर टक्स ब्लाऊज पण एकदम परफेक्ट असा येऊन जाईल. खूप सुंदर याची फिनिशिंग आली.
असे तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग येते का तर कमेंट करा. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे का आम्हाला स्टिचिंग व्हिडिओ पाहिजे, तर तुम त्यांच्यासाठी हा स्टिचिंग व्हिडिओ, कारण तुम्ही कटिंग बघा, कटिंग कशा पद्धतीने केली पाहिजे आणि कशा पद्धतीने स्टिच केलं पाहिजे, त्याच्यानंतर ब्लाऊजला फिनिशिंग कशी येते. तर म्हणजे दोन्ही चॅनलला पाहत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण लक्षात राहत नाही का मी कोणत्या चॅनलवर काय टाकले, कारण एकच एकच व्हिडिओ दोन्ही चॅनलवर जात नाही. ज्या वेळेला जसं ॲडजस्ट होतं, जसं एडिट होतं त्यानुसार टाकलं जातं, तर लक्षात ठेवा. आता आपल्याला पाठीमागच्या बाजूने लेस लावायची, तर आपल्याला दाब शिलाई देऊन आपल्याला गळा जोडायचा आहे. तर गळा पूर्ण गोल येण्यासाठी अगोदर आपल्याला टाचन पिनच लावायची, म्हणजे कुठेही हालचाल व्हायला नको किंवा गळा व्यवस्थित यावा याच्यासाठी आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ. उरलेला कपडा आपल्याला सगळा कट करायचा आहे. आता गोल गळा येण्यासाठी आपल्याला हमेशा टच करावं लागतं ज्यावेळेस आपल्याला दाब शिलाई द्यायची, अशाने याची फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. काय म्हणता, कोण आहे? हा आले.
अशा पद्धतीने आपण याला दाब शिलाई द्यायची आणि जसं आपण अस्तर कट केलं त्यानुसार आपल्याला साऱ्या चारही बाजूने आपल्याला फिट करून घ्यायचे. आपण एकदा शोल्डर फिट करून घेऊ आणि नंतर आपल्याला पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो तर त्यावेळेला पाचची शिलाई जरी असली तरी पण चालते किंवा चारची शिलाई जरी असली तरी चालते. मग ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेला आपण म्हणजे तीन साडेतीनची शिलाई घ्यायची. आता मी ज्यावेळेस पाठीचा भाग जोडते तर मग मी वेगळी पट्टी न लावता थोडंसं मी एक्स्ट्रा ठेवते जे मेन फॅब्रिक असेल आणि तेच मी खालच्या बाजूने मुडपून घेते, जसं मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलं आहे. आता आपल्याला आवडीनुसार लेस लावायची. जर लेस नाही लावली तरी पण चालते किंवा मग तुम्ही जर गोट बनवायचा असेल गळ्याला तर दाब शिलाई न देता डायरेक्ट अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला दाब शिलाई द्यायची, सॉरी त्याच्यानंतर आपल्याला गोट मारायचा आहे. मग त्याला अगोदर शोल्डर जोडलं जातं आणि नंतर गळापट्टी येते. तर ज्यावेळेस लेस लावायची त्यावेळेस अशा पद्धतीनेच पाठीचा भाग जोडा. गोटवर लेस कधीच लावायची नाही, त्याला फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. दाब शिलाई असतानाच लेस लावायची.
आता आपण शोल्डर जोडू. आता आपल्याला चेक करायचं आहे अगोदर बाही जोडायच्या अगोदर मोंड्यामध्ये एकसारखं येते का. कमरेपासून आपल्याला अगोदर धरून धरायचं आहे आणि नंतर आपल्याला मोंडा चेक करायचा आहे. कारण काय होतं, कमी जास्त जर झालं तर आपल्याला आत्ताच चान्स असतो. बऱ्याच जणांचा मोंड्यामध्ये एकसारखं येत नाही ज्यावेळेस आपण फिटिंग करतो, तर त्याच्यासाठी अगोदर आपल्याला शोल्डर जोडायचं आहे. शोल्डर जोडल्याच्या नंतर मोंडा चेक करायचा आहे, दोन्ही एकसारखं येते का. एकसारखं जर नाही आलं तर आपल्याला आत्ताच थोडंफार कट करता येतं. नंतर आपल्याला बाही जोडून घ्यायची.
बाही जोडताना मी कधी पण शोल्डरपासूनच बाही जोडते. याने काय होतं, फिनिशिंग ब्लाऊजला व्यवस्थित येऊन जाते आणि कुठेही चून वगैरे पडत नाही. उरलेला कपडा आपल्याला कट करता येतो, फिनिशिंगला पण व्यवस्थित येते. तर अशा पद्धतीनेच माझी बाही स्टिचिंग असते. तर खूप दमाने हा व्हिडिओ आहे, कुठेही जास्त पळवला नाही आणि सगळं व्यवस्थित समजतंय. तर जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तर पूर्ण पाहून तुम्ही जरी हा ब्लाऊज शिवला तरी पण हा एकदम परफेक्ट येईल, जसं मी तुम्हाला दाखवले त्यानुसार. आता जो कपडा उरला आहे तर आपल्याला चेक कसं करायचं आहे, आपली बाही म्हणजे आपलं कुठं चुकतंय, तर मोंढाकडून आपल्याला पाठीमागच्या बाजूकडून शोल्डरपर्यंत मोंढा चेक करायचा आहे. कोणती पण एक साईड घ्या, आपल्याला चेक करायचं आहे आणि जेवढं आपलं माप येतं तेच आपल्या दुसऱ्या साईडला पण आलं पाहिजे. म्हणजे असं माप येतं शोल्डरपर्यंत साडेनऊ. तर आता आपल्याला पुन्हा एकदा समोरचा भाग चेक करायचा आहे. आता जिथं आपलं साडेनऊ येतं तिथं आपल्याला मार्क करून उरलेला कपडा सगळा कट करायचा आहे. तर आपला हा प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह होऊन जातो आणि फिटिंगला एकदम व्यवस्थित येतं. आता एकदम नॉर्मल आहे, तर तुम्ही पहा कमी कट करताना कशा पद्धतीने कट करते. थोडंसं तिरकं कट केलं आहे मी, थोडंसंच नॉर्मल आपण तिरकं केलं आहे. अर्धा इंचापेक्षा थोडंसं बाहीला कपडा कमी पडला, पण काही अडचण नाही, कारण ते शिवताना ॲडजस्ट होऊन जातं. जसं तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला फिटिंग लगेच दाखवते. अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. आता आपल्याला फिटिंग करायची, तर फिटिंग आपल्याला जेवढा दंडघेर आहे तेवढी आपल्याला फिटिंग करायची आणि कमरेचा चौथा भाग फिटिंग व्हिडिओ पण टाकलेला आहे. फिटिंग कशी करायची हे पण मी सविस्तर एका व्हिडिओमध्ये सांगितले, तर तो व्हिडिओ ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला पडला आहे, तर तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंग केली पाहिजे. अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं कटिंग फिटिंग सगळं कळेल आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल दोन्ही चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेत. तर ब्लाऊजची स्टिचिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या समस्या माझ्यापर्यंत येऊ द्या, म्हणजे मी त्याच्यानुसार पण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा आणि पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.